बरं, अ, ज्यावेळेस इकडे आंदोलन सुरू होईल, मनोज जरांगे पाटील या मैदानावर येतील, इकडे खाण्यापिण्याची काही व्यवस्था ठेवण्यात आलेली नाही, पाणी इकडे ठेवण्यात आलेलं आहे, तर अ, जेवणाची काही किंवा काही अल्पोपहाराची इकडे व्यवस्था नाही, त्याबद्दल काय सांगाल?
परवानगी नाही. अ, मराठे हे एक महिना पुरेल इतकं दाना पाणी घेऊन या मुंबई नगरीमध्ये येणार आहे. गणेशोत्सवाचा पिरियड आहे आणि आपण या सध्या या ज्या ठिकाणून ऐतिहासिक ऐतिहासिक क्रांती होणार आहे, न भूतो न भविष्यती मराठ्यांचा पुन्हा ब- ओजस्वी आणि तेजस्वी इतिहास याच मैदानात मराठ्यांच्या किंकाळ्या, जे एक मराठा कोटी मराठाच्या घोषणा, लढेंगे जितेंगे हम सब जरांगे या घोषणा याच ठिकाणून मिळणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतोय, मला जो नेहमी प्रश्न सतावतो की या मुंबईत जसं आम्ही आता पाच सहा जण जरी आलो, आपण आलो, तुम्ही आला, तर या ठिकाणी परसाकडे जायचे फार प्रॉब्लेम होतात. सार्वजनिक शौचालयाची गर्दी क- कमी आहे, कारण सर्वजण सगळे व्यवस्था घेऊन येणार आहे, म्हणजे डोक्यावर छत घेऊन येणार आहे, अंथरायचं पांघरायचं घेऊन येणार आहे, दाना पाणी घेऊन येणार आहे खाण्याची. पण या ठिकाणी मी बघितलं तर परसाकडे जाण्यासाठी हे जे असे शौचालय बनवलेले, तर याच्यात आमचं फक्त आंतरवाली सराटी एवढं हे पटांगण आहे आणि त्याच्यात त्याच्यात बसणारे लोकांचे इतके हाल होणार आहे. तर प्रशासनाला विनंती आहे की बा आम्ही तर सगळं घेऊन येतोय, पण हे असे जे तुम्ही परसाकडे जाण्यासाठी म्हणजे हागायची सोय जी केलेली आहे ही जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात करावी, एवढीच आमची विनंती आहे. बाकी आम्हाला काहीच नको.
म्हणजे हे अ, परसाकडे जायच्या ज्या सोयी आहेत त्या अपुऱ्या आहेत असं तुमचं म्हणणं आहे का?
कारण परसाकडच्या स- सोयी अपुरे दिसतात आम्हाला, कारण आम्हाला सगळ्याच आम्हाला मुंबई घाण करायची आणि मुंबई ही स्वच्छ आहे आणि स्वच्छ मुंबई म्हणून मी जा जागोजागी बघितले आणि स्वच्छ मुंबई राहावी. पण मराठ्यांचा तेजस्वी इतिहास याच मुंबईला पुन्हा होणार आहे. मराठ्यांनो काळजी करू नका. या ठिकाणी मुंबईची टीम, ही सर्व टीम आहे मुंबईची, तर हे सगळेजण तयार क- या सहा कोटी मराठ्यांच्या सेवेसाठी तत्पर तत्पर जसं हिरोजी इंदलकर यांनी अं, रायगड बांधला, सर्व गड किल्ले बांधले छत्रपती शिवरायांचे, आणि त्यांनी फक्त एवढं सांगितलं होतं, सेवेशी ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. त्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलाच्या सेवेसाठी तत्पर मुंबईकर असं या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण फार मोठं नियोजन मुंबईकरांनी केलेलं आहे.
आता तुम्हाला जी काळजी वाटत होती परसाकडची सोय होईल का, ती सोय झाली असं वाटतंय का?
सोय झालेली म्हणजे हे फक्त आता दहा पंधरा जणांची सोय आहे, पण आमची येणाऱ्या सहा कोटी मराठ्यांचं काय, आमचं कसं आहे पोटात मुरडा बिरडा आला तर ते अवघड परिस्थिती, कारण ते ठेचांचा भाकरी आणि ते ते वेगवेगळे अं, ते आता कसं असतं इकडं काही अं, नैसर्गिक क्रिया आहे ती, आणि तेवढीच एक सरकारने सोय करावी. बाकी आरक्षण तर काय, आरक्षण तर आम्ही मिळवणारच आहे. आणि नुसतं आमचा लवाजमा आंतरवाली जेव्हा सोडेल आमचा लवाजमा, मला तरी वाटतं पैठण तालुक्यामध्ये नुसता एंट्री जरी केली तरी आम्हाला आरक्षण भेटून जाईल अशी कारण खात्री आहे आम्हाला सहा कोटी मराठी.
बरं, एवढ्या लोक.